तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आता काही तासापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता की रितूला डिलिव्हरीसाठी नेलं आहे म्हणून, पण तसं काय झालं नाही. तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, रितू इथं येऊन झोपली. काय झालं, मुलगा झाला की मुलगी झाली?
नाही अजून.
का?
हं?
का नाही काय?
परत पाठवलं बाहेर त्यांनी.
उठून बस जरा एक मिनिट. तू काय झालं सांग, पूर्ण सविस्तर सांग.
उठव. ऐक, सलाईन लावली. सलाईन लावली त्यांनी, बाहेर पाठवलं आता, कारण की रात्रभर असं झोपून राहावं लागणार आहे ना.
कशासाठी बाहेर पडू ना?
जेवण करून आले नाही का मी, त्यासाठी बाहेर पाठवलं.
तरी मी तुला सकाळी म्हणलं होतं डॉक्टरांना फोन करून विचार.
खरं विचारायला पाहिजे नव्हतं. काय झालं, जेवण केलं, पाणी पण पिले ना भरपूर, त्यामुळं त्यांनी म्हटले आता नाही करता येणार, कारण की जरा गॅप म्हणजे सकाळ सकाळ जर मी जेवण केलं असतं ना तर मग आता 4-4:30 पर्यंत नाही का म्हणजे असं घेतलं असतं त्यांनी.
मी ते पहिला व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्याच्यावरून सगळ्यांचे मला फोन आलेली होती, काय झालं, मुलगा झाला की मुलगी झाली.
हां हां
त्यात पण कमेंटमध्ये काय झालं, स्वामी समर्थ कृपेने सगळं चांगलं होईल असं सगळीजण म्हणते ती.
हां हां हां.
मुलगा झाला की मुलगी झाली, काय उत्तर देऊ त्यांना आता मी?
<laughs> उद्याचा व्हिडिओ बघा, नाही आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे ही जी आम्ही बोलते ती वाला व्हिडिओ बघा असं म्हणा.
लवकरच तुम्हाला सांगू. हा, आणि तू सांगशील.
हां, <laughs> मी नाही सांगणार, मी कितीतरी तास तिथं रूम मध्येच असणार आहे. हां,
तर हे मित्रांनो, म्हणजे माझ्याकडनं हा व्हिडिओ पोस्ट करायला उशीर झाला आहे, तर समजून घ्या मित्रांनो.
कारण की
कारण तर काय विषय झाला होता माहिती आहे का, हिला नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये. मग हिला ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यावर मग मी पुढची तयारी करू म्हणलं आपली म्हणलं, म्हणून मी इकडे जरा बाहेर पाय माझी चालू होती, कारण तर जरा थोडीफार पैशाची पण अडचण होती. मग त्यासाठी जरा पैसे पण गोळा करायची होती, त्यासाठी मी इकडे तिकडे करत होतो. आता इथं आल्यानंतर बघतोय तर रितू इथंच आहे. मग ही गोष्ट तुम्हाला कळवावी म्हटलं, कारण तर मला भरपूर लोकांचे फोन आले की काय झालं, मुलगा झाला की मुलगी झाली, पेढे द्या लवकर, बर्फी द्या लवकर, असं म्हणून फोन आले. पण अजून काही सुद्धा नाही झालं आहे, डिलिव्हरी अजून नाही झाली, डिलिव्हरी डॉक्टरांनी केली नाही. कारण तर हिने काय केलं होतं, सकाळी येताना जेवण केलं होतं. काय मीच म्हणलो होतं तिला जेवण कर, पण आमच्याकडनं एक गोष्ट चुकली की डॉक्टरांना सकाळ सकाळ फोन करून विचारायला पाहिजे होतं की जेवण करून यायचं आहे, पाणी पिऊन यायचं आहे काही की नाही. पण झाली चूक, जाऊ दादा, उद्या घेतो म्हणजे. आता ही जी सलाईन बिलाईन चालू आहे सगळी.
लय हात दुखतो सलाईनचा, लय हात दुखतो सलाईनचा.
आजच्या दिवस याच रूममध्ये तुला उद्या सकाळ सकाळी नेतो म्हणलं ना? उद्या सकाळी किती वाजता?
सकाळी आता डॉक्टर आले.
आता जेवण केलं तर चालतंय ना?
आता केलं चालते, सकाळी नाही काय खायचं, ऑपरेशनच्या अगोदर काय नाही खायचं.
काय आणू तुला खायला, काय खावं वाटतं सांग आता?
<laughs> आता सध्या तर काय नाही, टेन्शन यायला लागलं मला, कारण की जेवढं लवकर होतंय बघायचं बघते पण काय ना काहीतरी टेन्शनच येते मला.
रितू टेन्शन नसते घ्यायचं.
मला आरूच्या टायमिंगला म्हणजे भीती वाटत नव्हती, पण आता मला रडू यायला लागले अक्षरशः, मला इतकी भीती वाटायला लागली.
भ्यायचं नाही म्हणून घाबरू नको जास्त.
कारण की तेव्हा
घाबरल्यानंतर बीपी कमी, काय म्हणते ती, बीपी वाढवून बसशील तू.
नाही ना, तेव्हा कसं होतं म्हणजे कन्फर्म नव्हतं सीझरच होणार आहे आरूच्या वेळेला, म्हणजे असं माहीत नव्हतं.
हाय मी.
आलो आपण दवाखान्यात, मग त्यांनी म्हटलं सीझरच करावं लागतं. तेव्हा तेव्हा म्हणजे काय एवढं माहिती पण नव्हतं की कसं करणार काय करणार. त्यात डॉक्टर पण खूप चांगले होते, बोलून बिलून नाही का म्हणजे सगळं मन दुसरीकडं लावत होते. पण आता कसं झालंय, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणजे कसं करतात कसं नाही करत नाही का, म्हणजे आतमध्ये घेऊन जाणार, पोलीस इंजेक्शन वगैरे देणार, मग त्यानंतर ना ते सगळं परत मला ती जी आरूच्या वेळा झालं सगळं डोळ्यासमोर येते, मग मला ते गोष्टीने भीती वाटायला लागली.
हां, नाही काय होत नसतं, टेन्शन घेऊ नको. कुठल्या गोष्टी टेन्शन घ्यायचं नाही. देवाचं नामस्मरण करायचं, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या.
नाही
ते काय म्हणजे हे करायची गरज नाही. घाबरू नको कुठल्या गोष्टीला, फक्त घाबरू नको, एवढं मला म्हणायचं.
नाही घाबरत, नाही घाबरत.
आता पण घाबरू नको, टेन्शन घेऊ नको कुठल्या गोष्टीचं.
मला अजून कफ झालाय.
कफ झाला. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, तर मागच्या डिलिव्हरीमध्ये हिला काय म्हणतात त्याला, खोकला लागला होता, सर्दी खोकला झाला होता. तर खोकला जास्त झाला होता, पण खोकला झाल्यावर काय होते माहिती आहे विषय, शिजर झालेलं असते, अजून टाके नाजूक असते ती, म्हणून ती खोकून टाक्यांवर ताण पडतं, लय त्रास झाला तिला.
सर्दी कमी, खोकला लय झाला.
अजून ह्या बारीने पण म्हणजे तरी आम्ही डिलिव्हरीच्या अगोदर काय म्हणजे काहीच खाऊ दिलं नाही, तेलकट काहीच खाऊ दिलं नाही, तरी पण हे असा प्रॉब्लेम आला नाही.
या बार नव्हतं काहीच खाल्लं नाही तेलकट.
आता त्या गोष्टीचं एक वेगळं टेन्शन आलं, पण सगळं देवाच्या कृपेने चांगलं होईल. तू काही सुद्धा टेन्शन घेऊ नको. आपले आहेत सबस्क्रायबर जे आहेत ना, त्या तुझ्यासाठी प्रार्थना करतात देवाकडे, सगळं एकदम नॉर्मलमध्ये होऊन जाईल. तू कुठल्या गोष्टी टेन्शन घेऊ नको. शिजर म्हणजे काय एवढी काही व्हायची काही गोष्ट नाही. नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा चांगलं आहे की.
नाही, सीझन उठतंय तर येते का या अंगावर ना, या अंगावर होता येत नाही अहो, 2 दिवस तर.
2 दिवस काय 1 दिवस?
2 दिवस, त्याच्यानंतर ना तिसऱ्या दिवशी चालता येते थोडं थोडं, पकडून पकडून.
जरा थोडा प्रयत्न करतो.
म्हणजे ते लहान बाळाला कसं पहिल्यांदा कसं चालायला शिकवतो तसं <laughs> तुम्ही माझा हात पकडून चालायला हे करायचं.
तर मित्रांनो, बाळातपण म्हणजे हे मुलीचा दुसरा जन्मच असतोय बाईचा. तर मला तुम्हाला हे सांगायचं म्हणजे ह्या वेदना आपण नाही समजू शकत, ही फक्त वेदना बाईलाच कळते, बाईची वेदना ही बाईलाच कळते. आपण म्हणतोय सगळं चांगलं होतंय, सगळं हे होतंय, तू थोडं ताकद ठेव, तो स्वतः स्ट्रॉंग हो, ह्या सगळी गोष्टी आपण म्हणतोय. पण कसं आहे ना, त्यांचं त्यांचं दुःख त्यांच्या त्यांना माहिती आहे, त्यांच्या वेदना ही कोणच समजू शकत नाही. आहे का नाही?
मग
भीती वाटायला लागली, भिवू नको, हाय मी सोबत.
चालतंय.
इकडं बघा अभि येऊन थांबलाय. <laughs> काय रे अभि?
घरच्यांची फोन आले.
ती व्हिडिओ टाकल्यापासून सगळ्यांचे फोन यायला ती पाहुण्या पण फोन आले, काय झालं, मुलगा झाला की मुलगी झाली, मुलगा झाला की
विनूबाया काय म्हटले? विनूबाया काय म्हटले?
विनूभाई म्हणताय अरे फोन तर कर लागा, काय झालं, किती उशीर झाला आतमध्ये नेऊन ठेवलंय. म्हणलं अरे मग आता ही व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं की अजून काय नाही झालं, अजून ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं नाही रे तुला, मागाशी नेलं तर पण हिने जेवण डॉक्टरांनी बाहेरच विचारायला पाहिजे होतं.
हम्म.
जाऊ द्या, सलाईन लावली ना, सलाईन कशा पाय लावली?
हम्म. लावतात की सलाईन ताकदसाठी. आता जेवण नाही के म्हणजे लावली होती त्यांनी आधीच सलाईन लावली होती घेणार याच्या हिशोबानं. त्यांनी विचारलं जेवण केलं का, म्हटलं हा जेवण केलं, जावं म्हटले रूम मध्ये.
खवळले असतील.
नाही खवळत नाही, इकडची कोण खवळत नाही.
हां, ही गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायचं, सरकारीमध्ये जर काही ही गोष्ट असती तर सरकारीमध्ये लय कालवा केला असता, तुम्हाला कळत नाही का, नाही ही नाही का ती नाही का. अजून प्रायव्हेटमध्ये तेवढी एक गोष्ट आहे, हो का, आपले दोन पैसे जाते जास्त, पण आपल्या पेशंटची जबाबदारी अजून काळजी भरपूर घेतात प्रायव्हेटमध्ये. त्याच्यामुळं माझं तर वैयक्तिक मत आहे की सरकारीमध्ये मी तर डिलिव्हरी इथनं पुढं काही म्हणजे इथनं पुढं काही ह्याच्या आधी पण केली नव्हती, आता पण ही डिलिव्हरी मी करणार होतो माझ्या पैशाच्या अडचणीमुळं, पण काय नाही, मी काय ना काय कुठनं ना कुठनं पैसा जुगाड करेल, पण या असं सरकारीमध्ये तर मी डिलिव्हरी करणार नाही, कारण तर पेशंटची थोडीसुद्धा काळजी घेत नाही ती, डायरेक्ट वसकावून बोलणे म्हणजे त्यांची चांगली पद्धत नाही बोलण्याची. मला या गोष्टीचा फक्त सरकारीमधला राग आहे. अजून मी या गोष्टीला कायम विरोध करणार सरकारीमध्ये, आहे का नाही?
हो.
आठवत आहे ना ती बोललेलं?
आठवते का अजून आठवते.
तर मित्रांनो पुढील अपडेट लवकरच कळवेल मी तुम्हाला, काय असेल काय नाही. तोच तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अजून देवाकडे प्रार्थना करा की रे तुझी डिलिव्हरी सुखरूप होऊ दे, मूलबिल सगळं सुखरूप होऊ दे.
हम्म. तीच देवाकडं खरंच प्रार्थना करा, कारण की अंगात पण खूप रक्त कमी आहे माझ्या.
करतात काय नाही, सगळं नॉर्मल होईल, नको टेन्शन घेऊ कुठल्या गोष्टीचं. अजून आपलं पब्लिक आपल्यासोबत येते, तुझ्यासाठी प्रार्थना करते, तो कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको.
नाही घेत.